विद्यार्थी मित्रांनो, आत्ता झालेली आपली एक्झाम ग्रुप बी आणि ग्रुप सी याच्या पूर्व परीक्षेला दोन हजार तेवीसला हा प्रश्न आलाय. बघा काय आहे, राजकोषीय नीतीची साधने कोणती? आता राजकोषीय नीती म्हणजे काय, तर दोन प्रकारच्या नीती असतात बघा. एक असते साधारणतः मौद्रिक नीती, त्याला मौद्रिक धोरण म्हणतात. काय म्हणतात? मौद्रिक धोरण. मौद्रिक धोरण म्हणजे काय, आर बी आय काय करते, बाजारामधली महागाई नियंत्रित करण्याचं काम, स्थिरता ठेवण्याचं काम आर बी आय ज्या धोरणाद्वारे राबवते त्याला म्हणतात मौद्रिक धोरण. आणि सरकार अशाच प्रकारची जी नीती वापरते त्या सरकारच्या या धोरणाला काय म्हणतात, तर या धोरणाला म्हणतात राजकोषीय नीती, म्हणजे राजकोषीय धोरण असं याला म्हटलं जाते. आता मग सरकार काय काय करते त्याच्या दरम्यान, पहिली गोष्ट बघा, सार्वजनिक व्यय आणि सार्वजनिक कर्ज, बरोबर आहे. जर सरकारला बाजारामधला पैसा नियंत्रित करायचा असेल तर खर्चावर मर्यादा घालाव्या लागतील, कर्जावर मर्यादा घालाव्या लागतील. अशा प्रकारे याच्यामध्ये येणार का सार्वजनिक नीतीमध्ये हे साधन येणार काय, हंड्रेड पर्सेंट येणार. लोकशाही आणि संघराज्यात्मक संरचना याचं काहीच घेणं देणं येणार नाही, ज्याच्यामध्ये सरकार अशा प्रकारचा साधनाचा वापर करू शकणार नाही. ओके, जर किंमत स्थिर ठेवायची असेल तर. करारोपण आणि अंदाजपत्रक, बिलकुल बजेटच्या माध्यमातून बाजारात पैसा किती ओतायचा, किती ठेवायचा, कराच्या माध्यमातून कर वाढवून पैसा कमी केला जातो, कर कमी करून पैसा वाढवला जातो, अशा प्रकारचं हे सुद्धा साधन वापरलं जाते, तर याच्यामुळे हेही बरोबर आहे. आणि संसद आणि प्रशासन याचं काही नाही, हे कायदे मंडळ आहे, त्यामुळे अ आणि क हे दोन या ठिकाणी साधने एकदम व्यवस्थित आहेत, म्हणून उत्तर आपलं काय होणार, चार. ओके.